नमस्कार. आज निसर्गकवी ना धों महानोर यांची जयंती. त्यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन त्यांच्याच शब्दांमधून. त्यांची मला आवडणारी एक कविता मी आज आपल्यासाठी सादर करते आहे. ऐकूया ही छानशी कविता. मीच माझा एक कल्ली एकटा चालीत गेलो. मीच माझा एक कल्ली एकटा चालीत गेलो, आडवाटेने पिसाटाच्या परी बेहोश झालो. ना कुठे आधार आणिक ना गतीला अंत होता. ना कुठे आधार आणिक ना गतीला अंत होता, मात्र पायीच्या बळाला जागता आवेग होता. ना क्षिती होती कशाची मी मला उधळीत गेलो. ना क्षिती होती कशाची मी मला उधळीत गेलो, अंधुरीच्या लक्तरांची लाज गुंडाळून आलो. मज कळेना मज कळेना चालताना दुःख कैसे फूल झाले, अन कुणाचे दिव्य आशीर्वाद मज घेऊन आले. अक्षरे चुरगाळिता मी अमृताचे कुंभ प्यालो. अक्षरे चुरगाळिता मी अमृताचे कुंभ प्यालो, अन उद्याच्या जीवनाची सांगता घेऊन आलो. अन उद्याच्या जीवनाची सांगता घेऊन आलो. धन्यवाद.